महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांचा सत्तावन्नवा वाढदिवस आज सकाळी नाशिक शहर मनसे पक्ष कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांना शुभेच्छा देत मनसे पदाधिकाऱ्यांच्या हस्ते केक कापून एकमेकांना भरवण्यात आला. यावेळी मनसे सैनिकांच्या शुभेच्छांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. मनसे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हा शासकीय रुग्णालय, E C S I hospital अशा विविध ठिकाणी रुग्णांना फळे वाटप करण्यात येणार असल्याचे सांगत कालपासून नाशिक शहरातील विविध भागात गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात येत असल्याची माहिती यावेळी मनसेचे राज्य सरचिटणीस Dinkar Patil यांनी दिली.
सत्तावन्नवा वाढदिवस आज आपल्या राजगड महाराष्ट्र नवनिर्माण सेना मध्यवर्ती कार्यालयामध्ये आपल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं खूप शुभेच्छा. साहेबांच्या महाराष्ट्रासाठी ज्या म ज्या महत्वाकांक्षा आहेत की हा महाराष्ट्र माझा, मी महाराष्ट्राचा, हा महाराष्ट्राचा महाराष्ट्र घडवण्यासाठी एक दिवस मला सत्ता द्या, हे साहेबांचं स्वप्न आहे. आणि निश्चितपणे हा महाराष्ट्र एक दिवस साहेबांचं स्वप्न पूर्ण करतील आणि या महाराष्ट्राला गतवैभव निर्माण होईल, महाराष्ट्रातील प्रत्येकाला न्याय मिळेल. आज जी महाराष्ट्रामध्ये खूप मोठी दहशत आहे, भीतीच्या वातावरणामध्ये जनता जगत आहे, जनतेला न्याय मिळत नाही, प्रत्येक विषयामध्ये जनतेवर अन्याय होतोय आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी मी आई तुळजाभवानीला विनंती करेन की आमच्या राजसाहेबांना खूप दीर्घ आयुष्य, चांगलं आयुष्य आणि त्यांच्याकडून या महाराष्ट्राची खूप सेवा घडो अशा या सत्तावन्नव्या वाढदिवसानिमित्त आपल्या संपूर्ण नाशिककरांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण आज म्हणजे कालपासून साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्या नाशिक शहर व जिल्ह्यातील अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार विभाग वाईज आयोजित केलेला आहे. काल सिडको परिसरामध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं आणि उद्यापासून सर्व विभागामध्ये मध्य नाशिक, पंचवटी, सातपूर, नाशिक रोड या सर्व विभागीय विभागांमध्ये कार्यक्रम आयोजन आहे कार्यक्रमाचं. आणि आज सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांना आपण आज सर्व जाऊन शांततेच्या मार्गाने, तिथं कोणताही आवाज द्यायचा नाही, आपण रुग्णांना भेटायला जाणार आहोत आणि त्यांना आपण फळं वाटप करणार आहोत. आपण आता हा कार्यक्रम झाल्यावर सर्व कार्यकर्त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपल्याला जायचं आहे, त्या ठिकाणी आपण फळ वाटप करणार आहोत. आणि त्यामध्ये आत्ता सुजाताताईंची ज्या रिमांड होमच्या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहोत, तिला सुजाताताईंची निवड झालेली आहे. त्यानंतर ई एस आय संदर्भ या सर्व चार ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर सगळ्या कार्यकर्त्यांनी कुणीही इकडे तिकडे जायचं नाही, प्रत्येक गाडी मागं गाडी जाऊन शांततेच्या मार्गाने सगळ्यांनी आपल्याला आज साहेबांचा वाढदिवस साजरा करायचा आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि साहेबांना पुनश्च एकदा शुभेच्छा.
मनसे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसनिमित्त आज नाशिक शहर कार्यालयात विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह असंख्य कार्यकर्त्यांचा मनसे पक्षात प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी मनसे राज्य सरचिटणीस Dinkar Patil, राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, नंदकुमार इचम, जिल्हाध्यक्ष Ankush Pawar, शहराध्यक्ष Sudam Kombade, महिला सेनेच्या प्रमुख Sujata Dere आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.